ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घेऊन चालला शिरी एकनाथाचा हा वारसा, सैनिकांचा हा सेनापती, जखमाची नाही ह्याला भीती, झुंजण्याची घेऊन रती, टाकतो पाऊले पुढती मनी.
अपने सबके लाडले कार्यसम्राट संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब, इनका हार्दिक हार्दिक स्वागत.
श्रीकांत शिंदे जी के लिए हैप्पी होली. थोड़ी सी एनर्जी दिखा दीजिए. श्रीकांत शिंदे जी, आपका welcome है. हैप्पी होली आपको. जब श्रीकांत शिंदे जी आ ही गए हैं तो एक बार जय श्री राम का नारा लगाइए. सारे बोलेंगे जय श्री राम. एनर्जी आ नहीं रही है. अब आपके सामने करेंगे श्रीकांत शिंदे जी एक बार जय श्री राम. श्रीकांत शिंदे जी प्लीज.
उल्हासनगर शहरात प्रथमच उल्हासनगर रंग महोत्सवाचं आयोजन शिवसेना शहर प्रमुख बुल्लर महाराज यांच्या नेतृत्वाखाली गोल मैदान या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा उपस्थित राहून रंगपंचमीचा आनंद लुटला. यात प्रामुख्याने लाईव्ह डीजे असल्यानं मोठ्या संख्येने तरुण तरुणाईची एकच गर्दी एकवटली होती. तसेच लाईव्ह फूड, रंगीत सजावट आणि विशेष म्हणजे नैसर्गिक रंगांची उधळण करण्यात आली. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.